मला तर असं वाटतंय की गुजरातमध्ये राहून राहून आम्ही सुद्धा अर्धे गुजराती झालोत की काय, कारण आपल्या महाराष्ट्रात मराठी माणसांना एक टाईम ज्वारीची भाकरी आणि भाजी लागतेच लागते. त्याचप्रमाणे या गुजराती लोकांना ना मुगाच्या किंवा तुरीच्या डाळीची गरम गरम खिचडी आणि ताक एक टाईम त्यांना लागतंच लागतं. शक्यतो दुपारी रोज मुगाच्या किंवा तुरीच्या डाळीची गरम गरम खिचडी आणि ताक असंच त्यांचं शेड्यूल असतं. माझंसुद्धा रुटीन एवढ्यात असंच झालेलं आहे. मी सुद्धा असंच करते, रोज मुगाच्या किंवा तुरीच्या डाळीची डाळीची खिचडी आणि ताक असंच चालू आहे माझंसुद्धा. तर मग मी पण आज हाच बेत केलेला आहे, मुगाच्या डाळीची खिचडी आणि थंडगार ताक. तर मग मी ताटं वाढून घेतली, मुलांनासुद्धा काढलं. हे लोक एक ग्लास भरून भरून ताक पितात, पण आम्हाला काय तेवढं जाणार नाही बाबा, म्हणून मग मी आपलं वाट्यांमध्ये थोडं थोडं ताक घेतलं. थंडगार ताक होतं, मस्त मजा येते ताक प्यायला खरं सांगायचं तर. मग मुलांना दोन ताटं वाढून दिली, माझंसुद्धा एक ताट वाढून घेतलं आणि गरम गरम खायला सुरू केलं. मग काय, एक घोट ताक आणि एक घास खिचडी, एक घोट ताक आणि एक घास खिचडी असं चालू होतं. पण मला काही मजा येईना गेली. मग मी ओतलं ताक खिचडीत, केला काला आणि खाल्लं चुरून. मग मला मात्र आपलं भारी वाटलं. मग लोक खातात दूध भात, तसं मी खाते ताक आणि खिचडी. चला बाय.